भीमाच्या संसारी जसं ठिकूर चांदण, महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव.
अजूनही गावागावात मोहल्ल्या मोहल्ल्यात लोक स्वतःचे गाणे रचतात, पण त्यांना रचतात म्हणतात सुद्धा, पण त्यांना स्टेज मिळत नाही, त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही आणि त्या सगळ्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यावं हे हा आमचा उद्देश होता.
कोंड्या मांड्याचं रांगण असं रमाचं नांदण, कोंड्या मांड्याचं रांगण असं रमाचं नांदण, भीमाच्या संसारी जसं ठिकूर चांदण, भीमाच्या संसारी जसं ठिकूर चांदण.
हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा.
चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
कर करण संगर मानव मुक्तीसाठी, चित करीन गाडीन कर्मठ नीती खोटी, असं म्हणतात उठती हलांच्या माती सूरत फडालला, असं म्हणतात उठती हलांच्या माती सूरत फडालला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला, महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
जय भारत, मी शीतल, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपल्या सोबत आहेत मुवमेंट ट्वेंटी वनचे वाकोडे सर. तर आपण जी मोहीम राबवली आहे या आणि व्यक्त व्हा, तर ही जो आपण उपक्रम राबवला आहे या मागचं उद्देश काय आहे?
या आणि व्यक्त व्हा ह्या कार्यक्रमाचं हे तिसरं वर्ष आहे. ह्या मागची भूमिका हीच होती की मी नेहमीच म्हणतो की आपल्या समाजात अनेक कलाकार आहेत, हजारो कलाकार आहेत, लाखो कलाकार आहेत. एकट्या बाबासाहेबांवर दहा हजारापेक्षा जास्त गाणे, जास्त पोवाडे असे रचले गेलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त अजूनही गावागावात मोहल्ल्या मोहल्ल्यात लोक स्वतःचे गाणे रचतात, पण त्यांना रचतात म्हणतात सुद्धा, पण त्यांना स्टेज मिळत नाही, त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही आणि त्या सगळ्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यावं हे हा आमचा उद्देश होता. आणि म्हणूनच आम्ही, तुम्ही बघितलं असेल का, हजारोचा हज म्हणजे हजारोचा लोंढा येतोय आणि कडकडत्या थंडीत आम्ही त्या लोकांना जस्ट काळा चहा देतो आणि ते आपल्या मनातलं गा मनातलं गाणं व्यक्त करतात. आम्ही सुद्धा आमचे आमचे कलाकार सुद्धा गाणं म्हणतात, पण आम्ही प्राधान्यता हे बाहेरच्या लोकांना देतो आणि ते येतात, आणि व्यक्त व्हा व्यक्त होतात. दुसरा याचा उद्देश असा होत दुसरा उद्देश असा आहे की बिंग the new year सगळ्यांना सगळ्यांना सेलिब्रेट करायचं असते, just to have the beer and celebrate the new year. पण आमचा हाही एक उद्देश आहे की ह्या ह्या व्यसनाधीनतेकडे जाणाऱ्या लोंढ्यांना आम्ही इकडे जर म, या अशा कार्यक्रमात त्यांना गुंतवू शकलो तर आम्हाला वाटत वाटतं की मुवमेंटचं एक बरंचसं उद्दिष्ट साध्य होईल आणि म्हणूनच आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी करत असतो.
तर आता आपल्या सोबत आहेत मुवमेंट ट्वेंटी चे चंदन शिवे सर. तर सर, हाच तुम्हाला प्रश्न असेल की ही जी तुम्ही मुवमेंट ही जी मुवमेंट आपण राबवत आहात, तर याला तुम्हाला कितपत वाटते की यश येत आहे?
डेफिनेटली यश तर फार येते, कारण तुम्ही जर बघितलं आज मॉब जो आहे हा कम्प्लिटली इकडे ह्या स्टॉलकडे वळलेला आहे. आणि इकडे येण्याचं एक एक महत्वाचं कारण हे आहे की अं, आपण अं, हजारो वर्ष गुलाम होतो आणि गुलाम का होतो तर दबलेले होतो. आणि या शूर सैनिकांनी, शूरवीरांनी जी लढाई जिंकलेली आहे, म्हणजे पाचशे महार विरुद्ध अठ्ठावीस हजार, म्हणजे आपण म्हणतो ना की तेरे जैसे छप्पन देखे हे, की तुझ्यासारखे छप्पन बघितलेत, ही प्रेरणा घेण्यासाठी ही सर्व जनता आज भीम अनुयायी इथे येत आहेत. आणि डेफिनेटली इथून पुढे असे प्रोग्राम व्हावेत, होत राहतील, दरवर्षी होत राहतील आणि आम्ही नेहमी प्रेरणा घेऊन जाऊ. बस.
तर आता आपल्या सोबत आहेत मुवमेंट ट्वेंटी चे रवींद्र नायक. तर सर, तुम्हाला काय वाटतं की तुम्ही ही जी मोहीम राबवत आहात सध्या, लाईक उपक्रम राबवत आहात, तर अ, जे नवयुवक आहेत किंवा भीम अनुयायी आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
भीमसैनिकांनी मी एक आवाहन करतो की त्यांनी खूप वाचन करावं. आपल्या समाजात वाचन हेच एक असा माध्यम आहे की ज्या बेसिसवर आपण पुढे जाऊ शकतो आणि फक्त नाचून आपण पुढे जाऊ शकत नाही, म्हणजे नाही का, तर तो एक एन्जॉयमेंटचा भाग असेलच, असायला पाहिजे, पण मेन फोकस जो असायला पाहिजे तो आपल्या वाचनावर असला पाहिजे, आपल्या करिअरवर असला पाहिजे. आणि हे जे अ, भीमा कोरेगाव आहे, इथे भीमा कोरेगाव इथे आल्यानंतर त्यांना बरेचसे पुस्तकं मिळतात. प्रत्येकाने एक दोन पुस्तकं जर घेऊन गेलेत आणि ते वाचन केलं तर त्या वाचनामधून त्यांना भरपूर काहीतरी मेसेज मिळू शकतो आणि त्यांचं जीवन बदलू शकतो. तर माझी हेच एक इच्छा असणार आहे, कारण की इथं खूप यंग मुलं येतात है ना, त्यांना त्यांचे थोडीफार दिशाहीन पण असते, पण जर सपोज त्यांनी वाचन जर केलं तर त्यांना खूप मोठं चांगलं मार्गदर्शन मिळेल आणि ते त्यांच्या जीवनाच्या प्रवासामध्ये यशस्वी होतील.